राष्ट्रीय सहकारी धोरण लवकरच जाहीर होईल. त्याच्यासाठी माननीय अमितभाईंनी गेले 3 वर्ष खूप काम केलंय आणि स्वतः त्यांचा रस सहकारामध्ये खूप आहे. म्हणजे खरं तर सहकार मंत्रालय वेगळं करणं हे त्यांना सुचणं, ही कल्पना प्रत्यक्षात आणणं, 3 वर्षात त्या मंत्रालयाला इतकी ताकद दिली आहे त्यांनी, इतकं समृद्ध केलंय. मी तुम्हाला सांगतो की मी आता तुम्हाला ते हळूहळू सांगेल, कारण सुरुवातीला मला समजून घ्यावं लागेल. तर एक आहे की याच्यामध्ये सगळं आपण जर पाहिलं तर तळागाळातली जी काही सहकारी संस्था आहे, सहकारी चळवळ आहे, ती सक्षम आणि मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं की या पॉलिसीचा उपयोग होईल. ती पॉलिसी समोर आली ना की मग तुमचे सगळे प्रश्न संपतील.
धोरण राज्यमंत्री होते त्यावेळेस.
राज्यमंत्री होते, आचारसंहितेमुळे थांबलं होतं. आता आचारसंहिता असल्यामुळे थांबलं होतं. निवडणुका झाल्या, चार्ज घेतल्या घेतल्या अमितभाईंनी त्या दिवशी पॉलिसीच्या विषयावरती मिटिंग लावली आणि त्याच्यावरती आता चर्चा सुरू आहे. लवकरच ते धोरण जाहीर होईल.
त्याच वेळेस पुण्यामध्ये एक मिनिट.
सरकार, ऐका ना, सहकार विद्यापीठ पुण्यामध्ये करायचं.
सहकार विद्यापीठाच्या विषयातही मी बोललो. मागच्या वेळेला पुण्यात ते आले होते, त्यानंतर त्यांनी पुण्यात होईल असं नाही, पण पुण्यात जाहीर केलं होतं की एक सहकार विद्यापीठ हे देशातलं आम्हाला करायचंय आणि मी वैकुंठभाई मेहतामध्ये ते सहकार विद्यापीठ आपल्याला करता येईल का याच्यावरती मी आता चर्चा करतोय. त्यांच्याशी मी वेळ मागितली आहे, पण जे काय होईल, पण वैकुंठभाई मेहता जे आपली इन्स्टिट्यूट आहे ही त्याच्यामध्ये निश्चितपणे विद्यापीठ पुण्यात झालं काय आणि इतर कुठे झालं, पण त्याच तोडीचं त्याला दर्जा मिळेल, त्याच तोडीचं त्याचं स्टेटस राहील, यासाठी तर 100% मी प्रयत्न करणार.